गणपती बाप्पा मोरया. आपण सर्वजण मला ओळखता. मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पाचं, गणराजाचं आगमन झालेलं असेल आणि आपल्या सगळ्यांना किती आनंद होतो ना की गणपती बाप्पा आपल्या घरी येतात आणि आपली सगळी संकटं दूर करतात. पण तरी असं वाटतं ना की माझी जी इच्छा आहे ती गणपती बाप्पांनी पुढच्या गणपती बाप्पा येईपर्यंत पूर्ण करावी, म्हणजे जेणेकरून हा जो काळ आहे 2024चा आणि 2025 मध्ये येणारे बाप्पा, तोपर्यंत माझं स्वतःचं घर झालं पाहिजे, मला सुख समृद्धी वैभव मिळालं पाहिजे. या कोणतीही इच्छा असो ती गणपती बाप्पा पूर्ण करतील. आज मी आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. बघा, खूप जणांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, काहींकडे 5 दिवसाचा असतो, या काहींकडे म्हणा तुम्ही 10-11 दिवसाचा गणपती असतो. मग आपल्याला ज्या दिवशी आपल्या घरी गणपती बाप्पांचं विसर्जन असतं, है ना, विसर्जन करतो ना आपण गणपती बाप्पांचं, मग जेव्हा विसर्जन करायचं आहे त्या दिवशी आपल्याला एक अशी मी एक रेमेडी सांगणार आहे की आपल्या सगळ्यांना ती करायची आणि घरच्या घरीच करायची आहे, कुठे जायचं काहीच काम नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना, गणपती बाप्पांना दुर्वा अत्यंत आवडतात. माहिती आहे ना तुम्हाला, एका राक्षसांना त्यांनी ग्रहण केलं होतं, मग त्यांच्या पोटामध्ये भरपूर भरपूर अशी आग सुरू होती. आणि तसंच आपलं असतं, आपल्या मनामध्ये भरपूर गोष्टी चालतात आणि त्या गोष्टीची आग आपल्यामध्ये चालत असते. मग आपल्याला वाटतं की आपल्यामध्ये पण ती शांतता आणि तृप्ती यावी आणि ते संकट दूर झालं पाहिजे. आपल्याला 21 दुर्वा घ्यायचे आहेत. तसे तर आपण रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना अर्पण करत आहे, पण जेव्हा आपण हा उपाय करणार आहे तेव्हा, आणि ज्या दिवशी गणपती विसर्जन होते त्या दिवशी तुम्हाला सकाळी हा उपाय आपल्या घरीच करायचा आहे. 21 दुर्वा घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुर्वा घेतल्यानंतर एक कोरं पेज घ्यायचा आहे. या पेजवरती आपल्याला रेड पेनाने वरती काय लिहायचं, श्री गणेशाय नमः असं तुम्ही लिहिणार. त्यानंतर खाली तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला इथे लिहायची आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्वा ठेवायची आहे. आणि तुमच्या हिलिंग पॉवरनी, खूप पॉझिटिव्हिटीनी जेव्हा तुम्ही ही जी तुमची अफर्मेशन आहे तुम्ही तयार करता, तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि याच्यामध्ये पूर्ण अशी आपली ताकद, आपला जीव लावून द्यायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या कानात सुद्धा टाकायची आहे. आणि जेव्हा गणपती विसर्जन होतो त्यांच्या मागच्या साईडला ही तुमची अफर्मेशन अशी ठेवून द्यायची आणि गणपती बाप्पांना म्हणायचं की तुम्ही विसर्जित होत आहे, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये माझी ही इच्छा पूर्ण करा. हा उपाय तुम्ही जेव्हा करणार तुम्हाला 100% सांगते खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि बघा, कोणताही उपाय करताना, कोणतीही गोष्टी करताना तर असं नाहीये की आता मी केली आणि मला लगेच म्हणजे आपण असं म्हणतो ना, तूप खाल्ल्याबरोबर मला रूप मिळेल, असं नसतं. आपले कर्मकांड पण आपल्यासोबत असतात. म्हणून म्हणतात ना, रोज काही ना काही कुठे ना कुठे कर्म चांगले करण्याचा प्रयत्न करा. आता असं नाही की कोणालाही खाऊ घातलं ना, आपण मनामध्ये म्हटलं आता मी यांना खाऊ घातलंय काहीतरी, आता माझा ईश्वर चांगलंच करेल, मला आशीर्वाद मिळाला, असं नाही. तुम्ही दिवसभरामध्ये अशा काही गोष्टी करा त्या ईश्वराला सुद्धा आवडतील. याच प्रकारे कोणताही अध्यात्मामधला उपाय करताना तुमचे विचार आचार सुद्धा बघितले जातात. म्हणून तुम्ही कोणतीही रेमेडी करा. तसे तर गणपती बाप्पा संकट दूर करणारे आहे आणि ते तसेही कोणत्याही कार्यक्रम असो, शुभ असो, या आपण म्हणतो ना या गोष्टीमध्ये मला लाभ नाही, तरीही कोणत्याही कामामध्ये गणपती बाप्पांना आधी आवाहन दिलं जातं, कारण तुम्ही प्रॉब्लेम्स दूर करा. म्हणून म्हणतात संकट चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी असते. म्हणून गणपती बाप्पाला कोणतंही संकट आपलं सांगा आणि तुम्ही खरंच अनुभव घेऊन बघा. जय गणेशाय.